राम राम.
राम राम.
उखंड्या आहे का घरी?
नाही नाही, जरा बाहेर गेलाय कामासाठी.
लई कामाचा झालाय उखंड्या.
म्हणजे?
अहो, ते गाव आहे ना, त्या गावातल्या ग्रामपंचायतीतल्या मास्तरीनबाईंनी त्यांना बोलवलंय.
पर कशापायी बोलवलंय?
आहे काम काहीतरी.
कशापायी म्हणते मी, काय केलंय माझ्या उखंड्यानं? कशापायी बोलवलंय?
आहे काही काम तरी.
अरे पर काहीतरी माहिती असनच ना तुला.
आता मला सगळ्या गावाची माहिती.
हा.
पण आपण कशाला बोलायचं?
बरं बरं, कळला निरोप.
मग येऊ का? राम राम.
ए पांडवा, पांडवा, इकडे ये की.
पांडुबा.
इकडे या, इकडे या.
बोला संपत सेठ.
पांडवा आलाय तो आता जा.
चाललो आता मी.
या की जरा बसा. घेणार का जरा?
नाही नाही, मी अजिबात घेत नाही.
<laughs> असं असं का?
नाही नाही, अजिबात नाही. तुमच्या गळ्याची शपथ, मी अजिबात घेत नाही.
<laughs> आता कुणाकडे मागवता मला काय माहित नाही होय. आणि तसं बी कोणाला घाबरायचं नाही. अहो सारं गावच पियतंय.
मग द्या थोडीशी.
घ्या थोडी. हंगास.
पाणी द्या. मग आता येऊ का?
आता कुठं जाताय? बसा खाली.
नाही नाही, जातो.
अहो पांडवा, तुम्ही आता आपली माणसं म्हणून एक विचारू का?
बोला की.
सध्या गावात काय चाललंय? ती पोरी फिरते ती गावात.
गावात?
हा.
अहो प्रबोधन चाललंय.
आणि ते कशाला?
अहो दारू मुक्ती, दारू बंद.
हा.
आता मॅडम तुमच्याकडे पण येणार आहे तुमची दारू, दारूचं दुकान बंद करायला.
खरं म्हणता की काय?
वय.
मॅडम आले, मॅडम जा.
राम राम साहेब.
राम राम.
कोण आपण? कुठून आला?
मुंबईवरनं आलोय.
काही काम होतं का?
तुमचं गाव व्यसनमुक्त झालंय असं ऐकलंय आम्ही, खरं आहे का?
होय होय, बरोबर आहे. उखंड्याला मॅडमच्या सांगण्याने समजा गाव आहे ना व्यसनमुक्त केलं बघा.
असं का?
वय.
मग मॅडमला पण भेटावं लागेल.
वय वय, चला तुम्हाला घेऊन जातो मॅडमकडे. मॅडमच आल्या बघा.
नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, तुमचं गाव व्यसनमुक्त झालंय असं ऐकलंय आम्ही, हे खरं आहे का?
हो साहेब, खरं आहे. उकंड्या आणि उकंड्याच्या टीमनी भरपूर मोलाचे काम केले.
अरे वा, खूप छान. गावासोबत उकंड्याचा पण सन्मान करावा लागेल.
हो, नक्कीच सर.
पण मॅडम, त्या अगोदर आपण गावाची प्रत्यक्षात पाहणी करूयात.
हो, चला.
चला.
या, चला.
चला साहेब, तुम्हाला दाखवतो.
हो, मी ऐकले होते बरं का या.
खूप स्वच्छता झाली आहे.